द्यावं किंवा न द्यावं हे स्पष्ट करावं की लेखी स्वरूपात पवार साहेबांनी.
विजय असो.
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
म्हणा द्या गं. काय काय म्हणू ना, काय त्याला असतंय. हां, माग माप असं दिसतो. बोल नका. कालच देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी प्रसारमाध्यमावरती एक भूमिका त्यांनी मांडलेली आहे की Maharashtra मध्ये मनु मणिपूरसारख्या घटना घडतील. पवार साहेब यांना आपल्या माध्यमातून मी पवार साहेबांना विनंती करतो आहे की जर आपणाकडे काही अशा पद्धतीची माहिती असेल तर ती आपण पोलीस प्रश्ना प प्रशासनाकडं त्वरित द्यावी. गेल्या सात महिन्यापासून मराठा आंदोलक हे ओबीसी कोट्यातूनच मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी लावून धरत आहेत. गावगाड्यामध्ये याचे तीव्र प प पडसाद उमटत आहेत. ओबीसी भयभीत झालेला आहे. माझी पवार साहेबांना विनंती आहे, आपण तीन तारखेला पंढरपूरच्या या विठ्ठलाच्या नगरीमध्ये एका कार्यक्रमानिमित्त येत आहात. आपण ओबीसी कोठ्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं किंवा न द्यावं हे आपण लेखी स्वरूपात स्पष्ट करूनच पंढरपुरात यावं, अन्यथा ओबीसींच्या सर्व संघटनांच्या वतीनं आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू व तुम्हाला काळे झेंडे दाखवू.